बुधवारी झालेल्या विधानसभा निवडणुकीची अंतिम टक्केवारी आज समोर आली आहे. पण जिल्हा प्रशासनाने अद्याप ही टक्केवारी फायनल आहे की नाही याचा खुलासा केला नाही. अकोला जिल्ह्यात अंदाजे चौसष्ट पॉईंट पंचेचाळीस टक्के मतदान झाल्याची माहिती जिल्हा माहिती कार्यालयाने दिली आहे. बुधवारी सायंकाळी सहा वाजता संपलेली निवडणूक आणि त्यांनी अंतिम मतदानाची आकडेवारी देण्यात जिल्हा प्रशासन अपयशी ठरले आहे. एकूण किती मतदान झाले याची आकडेवारी माध्यमांना देण्यात प्रशासनाचे अपयश अधोरेखित होत आहे. प्राथमिक माहितीनुसार अकोला जिल्ह्यातील मतदानाची सरासरी चौसष्ट पॉईंट पंचेचाळीस टक्क्यांपर्यंत पोहोचेल असा अंदाज आहे. ही आकडेवारी अंतिम नाही असे वारंवार जिल्हा प्रशासन सांगत आहे. अकोट अडुसष्ट पॉईंट सतरा टक्के मतदान झाले. बाळापूर सत्तर टक्के मतदान झाले. अकोला पूर्व एकसष्ट पॉईंट त्रेसष्ट टक्के, मूर्तिजापूर सहासष्ट पॉईंट चौसष्ट टक्के मतदान झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. याप्रमाणे प्राथमिक माहितीनुसार सरासरी मतदान चौसष्ट पॉईंट पंचेचाळीस टक्क्यांपर्यंत पोहोचेल असा अंदाज आहे. याबाबतची प्रक्रिया अद्याप सुरू असून अंतिम आकडा निश्चित झालेला नाही. त्यामुळे उपरोक्त माहितीत काही बदल होऊ शकतो असे प्रशासनाचे म्हणणे आहे.
वऱ्हाडात काय लागणार निकाल? पश्चिम विदर्भात कोण होणार आमदार? महायुतीच्या हाती किती जागा लागणार? महाविकास आघाडीचे किती येणार आमदार? राज्यात महायुती की महाविकास? पहा महानिकालाचे लाईव्ह कव्हरेज फक्त आर आर सी न्यूजवर. विधानसभा रिझल्टचा विशेष कार्यक्रम महाराष्ट्राचा महानिकाल.